शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, बरेच शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते. वेंडर लिस्टमध्ये वेंडर केव्हा ॲड होणार आहे? सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशा बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड झालेल्या आहे. मित्रांनो, आता बऱ्याचशा कंपन्या याच्यामध्ये ॲड झालेल्या आहे. 7 ते 8 कंपन्या याच्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन त्या कंपनीची निवड करून घ्यावी, कारण की आता जो कोटा आहे ते लवकर लवकर संपून जाईल. मित्रांनो, आता याच्यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आलेल्या आहे तुम्ही बघू शकतात. कोल्सो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, इकोजन, अजून हे रोटोमॅग आणि हे सिल्पॅक्स, CRI company, अशा बऱ्याचशा कंपन्या याच्यामध्ये ॲड झालेल्या आहे. शेतकऱ्यांना CRI कंपनीची निवड करायची होती, परंतु CRI कंपनीचा जो कोटा आहे ते संपून गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये ज्या कंपन्या दिसत आहे आपल्याला त्या फक्त एक कोल्सो एनर्जी लिमिटेड, इकोजन कंपनी, रोटोमॅग आणि सिल्पॅक्स ही जी कंपनी आहे तीच आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना या कंपनीची निवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन या कंपनीची निवड करून घ्या. शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन करायची बाकी होते. शेतकऱ्यांना कंपन्याची वाट पाहत होते. आता याच्यामध्ये लिस्टमध्ये कंपन्या आलेल्या आहे. आपण लवकरात लवकर जाऊन कंपनीची निवड करून घ्या. आता याच्यामध्ये दोन कंपन्या आता आपल्याला दिसत आहे मित्रांनो वेंडर लिस्टमध्ये सिलेक्शन करण्यासाठी. कोल्सो आणि रोटोमॅग ही जी कंपनी आहे ती आपल्याला दिसत आहे. आपण लवकरात लवकर जाऊन या कंपन्याची निवड करून घ्यावी शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील जो कोटा येणार आहे त्याच्यामध्ये CRI company, KSB company, Shakti company आणि रोटोमॅक्स कंपनी या जर आल्या, लवकरात लवकर सिलेक्शन करून स्क्रीनशॉट आम्हाला पाठवून द्यावे. आणि शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये कंपनी आलेल्या आहे, आपण निवडून घ्या शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपण अर्जंट बनवण्याचे कारण म्हणजे एवढंच आहे, वेंडर लिस्टमध्ये कंपनी आलेल्या होत्या म्हणून आपण व्हिडिओ हा बनविला आहे. धन्यवाद.